मी स्वतः लिहिलेलं भजन, नामा तुझ्या नामात रंगला. विठ्ठला नामा तुझ्या नामात रंगला, विठ्ठला नामा तुझ्या नामात रंगला. रंगला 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 विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला. बाबा गेले गावा, आई धाडी नाम देवा. बाबा गेले गावा, आई धाडी नाम देवा. बोले नैवेद्य अर्पण करू नये विठ्ठला, बोले नैवेद्य अर्पण करू नये विठ्ठला. नामा मंदिरात आला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला. रंगला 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 विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला. वय होते लहान, निष्पाप होते मन. वय होते लहान, निष्पाप होते मन. कारे जेवणास सांग मला विठ्ठला, कारे जेवणास सांग मला विठ्ठला. सत्यभाव प्रगटला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला. रंगला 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 विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला. नाही तर जीव देईन नामा बोलला, नाही तर जीव देईन नामा बोलला. विठ्ठल वेडा झाला पाहून नामदेवाला, विठ्ठल वेडा झाला पाहून नामदेवाला.
देव साक्षात प्रगटला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला. रंगला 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 विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला विठ्ठला, नामा तुझ्या नामात रंगला. धन्यवाद.